हो.
इंद्रजिमी जंभ पर बाण बसु अंब पर, रावण सदंभ पर रघुकुल राज है. तेज तम अंश पर कांध जिमी कंस पर, त्यो मलेच्छ वंश पर शेर शिवराज है.
ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात र, सौराज्याचा सुर.
शिवाजी महाराज हे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी पडद्याआड गेले. शेवटी इतकंच म्हणावंसं वाटतं की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरार.
महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. प्रतिप्रचंद्र लेखे व वर्धिनी विश्ववंदिता सहस्र शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोर नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, छत्र ज्याचे म्हणजे आभाळा समान, जळत्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काडीच आहे सह्याद्री, ज्याला शिवशंभूचा अभिमान, ज्याला शिवशंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच नाचू कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लावू जगी. महाराजांच्या मावळ्यात अनेक जातीचे धर्माचे शूर पराक्रमी मावळे राहत असत. एक म्हणजे पासष्ट किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो, त्याचं नाव.
माझा नमस्कार. आपण ज्या मंगल दिवसाची पाहत होतो आतुरतेने वाट, सूर्याच्या सोनेरी किरणांनी भेटला अंधार, उजळली शिव दिनाची पहाट, उजळली शिव दिनाची पहाट. प्रत्येकाच्या हृदयात हृदय हृदयात निर्माण झाली शिवप्रेमाची लाट. शिवाजी महाराजांना वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊ आई जिजाऊचा पुत्र गोरगरीब, रयतेचा शस्त्र, शौर्य पराक्रमीचा महामेरू, सहसाची मूर्ती, कुशाल शासक, जनते राजे, परमप्रतापी, महाराष्ट्राची अस्मिताची मानबुद्धी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक महाराज योगी श्री श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना धडे दिले. शहाजी महाराज हे विजयपूरच्या आदिलशहाच्या दरबारात चाकरी करत होते. त्यांनी शिवाजी महाराजांना व त्यांनी शिवाजी महाराजांना व राजमातांना पुण्यातच ठेवले. पुण्यातच राहून राजमातांनी शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्य मिळवण्याची बीज रुजवली. रानावनात फिरून फिरून तेथील मावळे शिवाजी महाराजांचे मित्र बनली. पुढे तीच मावळे शिवाजी महाराजांची सेना बनली. गमिनी काव्याचा उपयोग पाहून त्यांनी त्यांनी स्वराज्य मिळवण्याची संकल्पना केली. वयाच्या चौदा वर्षी त्यांना मावळ्यांना सोबत घेऊन तोरणा किल्ला जिंकला व पुढे तो आजार गंभीर वाढत गेला व तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी ते स्वर्गवास झाले. शेवटी मी एवढेच सांगेल की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, कधी संपला नाही, कधी संपला नाही माझ्या शुभाचा जरा, माझ्या शुभाचा जरा. जगणारे जे मावळे होते जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे जे मावळे होते जगवणारा तो.
सोन्याचा दिवस आहे. या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर राजमाता जिजाऊ यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे श्रीमंत श्रीमान योगी श्री जाणतेराजा शिव छत्रपती शिवाजी महाराज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला, म्हणून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले झाले. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव राजमाता जिजाऊ असे होते.
ऐकावे. फुलांचा इतिहास कड्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. फुलांचा इतिहास कड्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. आम्ही आजच स्वाभिमानी जातो कारण आमचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला, छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला. महाराष्ट्राच्या मध्ये जन्म घेणाऱ्या प्रत्येकाला आपले लाडके राजे, तरुणांचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. अखंड महाराष्ट्राचे दैवत श्रीमान योगी थोर पराक्रमी कर्तव्यनिष्ठ छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म फाल्गुन तृतीया शके एकोणीसशे एकावन्न म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सोळाशे तीस रोजी हिंदवी स्वराज्य संस्थापक शहाजीराजे व मासाहेब जिजाऊ यांच्या पुढे शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे भारत देशातील अनेक राजांपैकी एक नाव आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक. मुघल सरदाराविरुद्ध भारताची शान राखणारे छत्रपती शिवा
पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. एकच राजा इथे गाजला, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, राजा. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जाता पात ना धर्म मांडिला, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझा शुभाच दरारा, माझा शुभाच दरारा. जिजाऊच्या लेकी आम्ही मराठमोरी शान, तलवारीच्या पाती आम्ही भगवानची शान. भारी चंद्र कोरमन गटात हाय जोरा, भारी चंद्र कोरमन गटात हाय जोरा. गरिबाशी लढूया मातेच्या कन्या, ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिव. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून कधीच गेला माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या राजार, माझ्या शिवबार. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे गहान, श्वास हे गहान, बदलले किती जन्म मी पायाची वाहन. होऊ दे एकदा तरी डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी. तिचे गीत सादर करेल अशी मी तिला विनंती करते. वर्षीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, राजांचा अधिपती, आहो राजांचा अधिपती, दैवत छत्रपती ना आमचा दैवत छत्रपती. शिवबाचे शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती. घेऊन भगव हे हाती हा, घेऊन भगव हे हाती. तू राज्य अनैतिशी युद्ध लढली, शुभा तुम्ही होत्या म्हणूनच ही क्रांती घडली, म्हणूनच ही क्रांती घडली. यानंतर वर्ग पाचवीतील कोमल तिचे वक्तृत्व सादर करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव जिजाबाई.
महाराज, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, संत गाडगेबाबा या महापुरुषांना प्रथम मानाचा मुजरा. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्व जमलो आहोत. अनेक मान्यवरांची भाषणे झाले. आमचे मुख्याध्यापक हिवरकर सर यांचं मनोगत फार सुंदर झालं. त्यांनी सांगितलं की बा शिवाजी महाराज हे एका कोण्या धर्माच्या.
कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची. तुम्हीच तर जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्हीच तर जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची.
आपल्या महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती आपण जगभरात साजरी होत आहे. आपण सुद्धा आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने साजरी करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं यांचं मोठं योगदान या देशामध्ये आहे. शिवाची कीर्ती मोठी, जन्मले जी जाई पोटी, लढला भूमीवरी स्वराज्यासाठी, लढला भूमीवरी हा, हा, लढला भूमीवरी स्वराज्यासाठी, केले इथे बलिदान, जन्मले पुसी तुझ्या विद्वान. आपल्या भारत देशामध्ये अनेक संत, अनेक महापुरुष जन्माला आले आणि देशाची मोठी क्रांती घडवली. अशा महापुरुषांना छत्रपती शिवाजी राजे.